तुम्ही जाती पातीचा नात्याचा विचार करू नका मित्रांनो राजकारण करत असताना माणूस बघतो आणि मदत करतो इतर काय होत काही काही लोक वेगवेगळ्या पद्धतीनं जातीच डोक्यामध्ये बसवण्याचा प्रयत्न आणि समाजा समाजामध्ये तेल निर्माण करण्याचा प्रयत्न करतात हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली यावेळेस त्यांनी अठरा पगारा पर्यंत मोहन घेऊन सिद्धवी स्वराज्य स्थापन केलं त्याशिवाय शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने आपल्याला गेलं तरच बीरकरांना आपलं भलं होणार आहे हे आपण कृपा करून लक्षात घ्या कोणी चुकीचं डोक्यामध्ये काहीतरी कुळ घालण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला सांगा की बाबा आपण अरामासाची माणसं सगळ्याचं रक्त लालच आहे कशा रक्त जातीचं आम्हाला सांगतोय जातीचा जे काही म्हणजे प्रत्येकालाच रिस्पेक्ट दिला पाहिजे ज्याला ते त्याला त्यांच्या त्यांच्या मागणीप्रमाणे किंवा त्यांच्या एकंदरीत आर्थिक परिस्थितीप्रमाणे आरक्षण वगैरे मिळावं याबद्दल आमचं थोडासा दुमत असल्याचं कार्य नाही पण त्याच्यातून काही जण राजकारण करण्याचा प्रयत्न करतात त्याला कृपा करून आपण आवड घातला पाहिजे अशी माझी विनंती शेवटी तुम्हाला सगळ्यांना प्रत्येकाचा अधिकार आहे विनंती करण्याचा अधिकार मला आहे जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधाना चौवारी यांनी